आज भज्यांची किंवा वड्यांची म्हणता येईल ही भाजी कशी करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. पेस्ट घेतली आहे आपण एकत्र करून. ओवा, मीठ, बेसन पीठ घेतलेले आहे 3 मोठे चमचे ह्या साईजचे. त्यानंतर मिरची पावडर, मोहरी, जिरं, गोडा मसाला, कारळे, धनिया पावडर आणि हळद. उभा चिरून असा कांदा घेतला आहे, असा आपण वेगवेगळे पाते करून त्याचे. त्यानंतर हा कांदा वेगळा आपण असा जाडसर कापलेला आहे. एक टोमॅटो, कोथिंबीरीच्या काड्या, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तांदळाचं पीठ. आता आपण ह्यामध्ये हा जो कांदा घेतला होता आपण जाडसर कापून तो टाकून घेऊया. त्यानंतर कोथिंबीरीच्या काड्या, ह्यामुळे कोथिंबीरीच्या काड्याच घ्यायच्या कारण की कोथिंबीरच्या काड्यांनी एक वेगळीच टेस्ट येते आणि त्या वायाही जात नाही. तुम्ही त्याचा वापर वाटणासाठी करू शकता. आणि एक टोमॅटो, अर्धा चमचा कारळं, जिरे आणि थोडीशी हळद. हे आपण आता ह्याची एक पेस्ट करून घेणार आहोत. हे पहा, एवढ्या अशा प्रकारे आपण आता ह्याची एक पेस्ट करून घेतली आहे. आपण हे 3 चमचे जे बेसन पीठ घेतलं होतं त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा आपण तांदळाची पिठी ॲड करणार आहे. त्यानंतर हा उभा चिरलेला कांदा आणि ही थोडीशी बारीक कोथिंबीर चिरून जी आपण घेतली होती ती. त्यानंतर चवीपुरतं मीठ, थोडासा ओवा जो हातावर मॅश करून आपण घेणार आहे, हळद आणि थोडं लाल तिखट पण आपण ह्याच्यात घेणार आहे. तुम्ही ह्या लाल तिखटच्या ऐवजी हिरवी मिरची सुद्धा वाटलेली किंवा हिरवी मिरचीचे तुकडे छोटे करून ते सुद्धा टाकू शकता. आता आपण ह्याची एक पेस्ट करून घेणार आहे. हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आणि त्यानंतर जसं आपण भजीसाठी मळतो त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये लागत लागतच पाणी टाकायचं. एकदम पाण्याचा वापर नाही करायचा किंवा ते जास्त पातळ होऊ शकतं. तर ह्यामध्ये अर्धा कप पाणी फक्त आपल्याला लागणार आहे एवढ्या पिठाला. हे पहा, अशा प्रकारे आता आपण हे मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे. एवढ्या प्रमाणात आपल्याला ते पातळ हवं आहे. आता आपण कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये आपण आता तेल टाकून घेऊया. आता आपण ह्याचे भजे करून घेऊया. आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आपण जास्त मोठे नाही, छोट्या आकारामध्येच ह्याचे भजे करायचे.
एका वेळी जेवढे कढईमध्ये मावतील तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही चमच्याच्या साहाय्याने हे भजे सोडू शकता. बघू शकता आपले एका बाजूने किती व्यवस्थित ते भजे तयार होतात. ते त्या हे कसं कळतं की ते व्यवस्थित हलले गेलेत बघा, चिकटले नाही काही नाही, एकदम व्यवस्थित झालेले आहे. तर हे आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा ब्राऊन करून घेऊया. गोल्डन ब्राऊन करून घ्यायचेत आपल्याला, व्यवस्थित करून घ्यायचे, कच्चे ठेवायचे नाही आहेत ते. तर आपले भजे व्यवस्थित झालेले आहेत, आता आपण ते काढून घेऊया. आता आपण जे हे तेल भजे तळलं होतं आपण त्याच तेलामध्ये हा मसाला जो वाटला होता तो आपण टाकून घेऊया. आता त्यामध्ये आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकू. हे मसाले आपण 2 मिनिटं पूर्ण तेलामध्ये परतून घ्यायचेत व्यवस्थित. त्यामध्ये आता आपण आपले सुके मसाले ॲड करायचे. हळद अर्धा चमचा, गोडा मसाला अर्धा चमचा, धनिया पावडर अर्धा चमचा, लाल तिखट 1 चमचा आणि चवीपुरतं मीठ. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट करू शकता. ह्यामध्ये मी कांदा लसूण मसाला पण वापरणार आहे. तुम्ही तुमचा घरचा कुठलाही मसाला जो तुम्ही रेग्युलर भाज्यांसाठी वापरता तो ॲड करू शकता. तो 1 चमचा मी टाकणार आहे. खूप सुंदर वास येतो आता ह्याचा मसाल्यांचा, जो आपण तेलामध्ये परततो त्याचा खूप छान वास येतो. तुम्ही बघू शकता आपला मसाला किती व्यवस्थित तेलामध्ये परतलेला आहे आणि कढईने कसं तेल सोडलेलं आहे मसाल्याने. आता ह्यामध्ये आपण जे मिक्सरच्या भांड्यात हा मसाला वाटून घेतला होता त्याच भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी घेऊन तेच पाणी मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता याला एक छानपैकी आपण एक उकळी काढू. मी एवढं पातळ ठेवलेलं आहे बघा, कारण की हे मी भातावर पण खाणार आहे त्याच्यामुळे. किती व्यवस्थित उकळी आली आहे बघू शकता तुम्ही आणि कढणी पूर्ण व्यवस्थित आपली तरी आलेली आहे. आता त्यामध्ये आपण जे हे भजे केले होते ते सोडणार आहे. हे सोडल्यावर फक्त 5 मिनिटं ठेवायचे, कारण की त्या भज्यांना पूर्ण भाजी लागली पाहिजे ते मसाले, म्हणून ते 5 मिनिटं फक्त ॲड करायचे, त्यामध्ये ठेवायचे. आणि यामध्ये आपण आता थोडीशी वरतून कोथिंबीर टाकून घेऊया. अशा प्रकारे आज आपण भज्यांची भाजी करून दाखवली आहे मी तुम्हाला. भजे म्हणा किंवा वडे म्हणा किंवा कांदा भजे म्हणा, कशाही प्रकारचे त्या प्रकारे आपण भाजी केली आहे. त्याच्याबरोबर मी तळलेले भजेसुद्धा इथे ठेवलेले आहेत. परत मुळा घेतलेला आहे आणि खिचडी भात केलेला आहे. माझ्या मुलींना खिचडी भात आणि ही भाजी आवडते. तुम्ही ह्याबरोबर भाकरी किंवा चपाती, रोटी तुम्हाला जे हवं असेल ते तुम्ही खाऊ शकता. आणि ही घरात तुमच्या कधी कुठली भाजी अवेलेबल नसेल, बाहेर मस्त पाऊस पडतोय, अशा थंड वातावरणात गरमागरम भज्यांची ही भाजी करून खाल्ली तर चवीलाही खूप छान लागते आणि मुलांना आवडते पण.